baglan तसा दुर्गम व बेलाग गडकोटांसाठी प्रसिद्ध. त्यातीलच दुर्गम व बेलाग अशा व आपल्या रौद्रभीषण अशा कड्यामुळे कोकण कड्याशी साधर्म्य साधून आपलं वेगळं वैशिष्ट्य दाखवणाऱ्या डेरमाळ ह्या किल्ल्यावर मी निघालो होतो. किल्ल्याची बिकट वाट सोपी करावी म्हणून किल्ल्याच्या पायथ्याला म्हणजेच बिलपुरी गावातून वाटाड्या घेण्याचं ठरवलं. महेश पवार हे त्यांचं नाव. त्यांना सोबत घेतलं व निघालो. महेशराव म्हणाले, तुम्हाला यावेळी तुलनेने सोपी आणि वेगळी वाट दाखवतो. मी म्हटलं, प्रभू पथ प्रदर्शित करो. महेशराव आम्हाला बिलपुरी गावाकडून न नेता दोधनपाडा या गावाकडून नेत होते. ह्या गावाकडून जाणारी वाट किल्ल्याच्या मागील बाजूने वर जाते.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Traveller Prashant या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण गाळणा टेकड्यांमध्ये येणारा आणि baglanमध्ये असणारा जो आहे तो म्हणजे डेरमाळ या किल्ल्यावर आलेलो आहोत. आणि म्हणजे ज्येष्ठ इतिहासतज्ञ गिरीश टकले यांच्या किल्ल्यांच्या लिस्टप्रमाणे, नाशिक जिल्ह्यातल्या किल्ल्यांच्या लिस्टप्रमाणे हा बागलाणातला म्हणजे माझा सगळ्यात शेवटचा किल्ला आहे. ह्याच्या आधी सर्व बागलाणातले किल्ले फिरून झालेत. तर ह्या डेरमाळला आपण चाललो आहोत. तर मुळात ह्या डेरमाळला येण्यासाठी आपल्याला बिलपुरी हे पायथ्याचं गाव येतं आणि एक अजून एक वाट आहे ती म्हणजे टिंगरी गावाकडनं जाणारी, पण ती तो टिंगरी गावच मुळात त्या डोंगरांच्या म्हणजे वर तिथं बसलेला आहे. पिसोळ किल्ल्याकडनं येत असणारी वाट ती आहे, पण ती खूप दूरवरची येते. आणि आता आपण बिलपुरी गावापासून आपले महेश पवार यांना आपण सोबत वाटाड्या म्हणून घेतलेला आहे. त्यांचा नंबर मी टाकेलच खाली. तर त्यांनी आता दोधनपाडा जो आहे त्या ठिकाणावरनं एक आम्हाला रस्ता दाखवला. म्हणजे आत्ताच रस्ता तो बनला आहे बिलपुरीपासून चार किलोमीटर अंतरावरती, ते येतं मागे तुम्हाला दिसत पण असेल. आणि तिथून आता म्हणजे ही जी वाट आहे ही कमी चढावाची आहे. बिलपुरीकडनं पण एक वाट जाते, पण महेश पवार यांच्या म्हणण्याप्रमाणे ती वाट जास्त ती चढावाची आणि खूप दूरवरची आहे. पण हा रस्ता बनल्यामुळे आता ही सोपी वाट आहे. तर आपण ट्रेकला सुरुवात केलेली आहे आणि बघणार आहोत. चला तर मग.
उत्तर महाराष्ट्रात धुळे व नाशिक जिल्ह्यांच्या सीमेवरील गाळणा टेकड्यांवर हा किल्ला आहे.
मित्रांनो, जेव्हा आपण बिलपुरी गावाकडनं येतो ना, तर ती वाट ऑलमोस्ट तो तिकडचा जो पोर्शन आहे डोंगराचा, तिथून खाली अशी खाचीमधनं वर चढायचं, तो पूर्ण तिकडचा पठाराचा सेक्शन चालत जायचं आणि हा डेरमाळ आहे त्या बाजूने तिकडून वरसा घालून मग तिकडे वरती बाले किल्ल्यावर जायचं, ह्या पद्धतीचा आहे. पण त्याच वेळेला हा दोन पाड्याकडचा रस्ता आपण ऑलरेडी इथून खाली रस्ता आहे तो बनवलेला. आपण जो पहिला जो एक सेक्शन आहे पठारापर्यंत, तर त्या उंचीपर्यंत आपण येऊन जातो गाडीनेच आणि इथून सरळ एक छोटं टेकाड चढलं की आपण डिरेक्टली म्हणजे हा जो पठार सेक्शन आहे किल्ल्याचा त्या बाजूला येतो आणि तो तिकडे आपला किल्ला आहे. तर म्हणजे ह्या दोधनपाड्याकडनं येणारा म्हणजे बिलपुरीपासून तीन चार किलोमीटर यायचं आहे, तुलनेने सोपा आहे, लवकर आपल्याला किल्ला जो येतो गाठता येतो. म्हणून चन महेश पवार आहेतच, ते तुम्हाला दाखवतीलच. या वाटेने आलात तर सुखकरच आहे. तरी साधारणतः अर्धा तासापासून आपण चालतोय आणि अगदी गडाची जी मागची बाजू आहे तेवढा एकच टेकाड आपला राहिला आहे. म्हणजे ही वाट खरंच खूप सोपी ठरते तुलनेने, म्हणजे अर्धा पाऊण तासात तुम्ही अगदी गडमाथ्यावर असाल तर काय हवं. आणि त्याच बाजूने जर आपण गेलात तर मात्र आपल्याला जवळजवळ अडीच ते तीन तास लागून जातात तिकडच्या बाजूने जर गेलात तर बिलपुरीकडनं. त्यामुळे महेश भाऊंना खूप खूप धन्यवाद आहे. आणि आता थोडं थोडं जी दाट थोडं वाढलेली आहे झाड जे आहे ते झाड झाडां जी आहे ती त्या अशा जंगलातनं आपण निघालेलो आहोत पुढे. आणि छान आहे, म्हणजे जरा रणरणत ऊन आहे.
किल्ल्याची चढाई तशी मध्यम असून किल्ल्याची उंची जवळजवळ सदोतीसशे फूट आहे.
साधारणतः पाऊण तासाच्या पायपीटनंतर आम्ही पोहोचलो ते गडाच्या मागील बाजूच्या चढावावर.
मागे जर हे किल्ल्याच्या मागच्या बाजूला जर ही पठाराची पूर्णच्या पूर्ण जर तुम्ही त्याची त्याचा आकार जर बघितला ना, जसा आपला नाणेघाट आहे त्या नाणेघाट पद्धतीने त्याचा आकार तुम्हाला दिसून येईल. बघा वाटतो की नाही. आणि इकडे ही गडाची मागची बाजू आहे, तिथं वरती थोडा अवशेष आहे तटबंदीचे, बघूयात ते लवकरच.
मागील बाजूने थोडं वर चढून गेल्यानंतर काही तटबंदीचे अवशेष व कातळात कोरलेल्या पायऱ्या देखील आम्हाला दिसून आल्या.
तर मित्रांनो, आता मागच्या बाजूने गड चढून आलो आहोत, म्हणजे पश्चिम दिशेकडून. आणि हा इथं आहे तो म्हणजे हा इथला प्रसिद्ध असा जो आहे तो म्हणजे भैरवकडा, ज्याला आपण म्हणजे baglanमधला कोकण कडा संबोधू शकतो. अगदी तशीच त्याची म्हणजे डेप्थ पण आहे, खोली पण आहे खाली जर बघायला गेलात तर. आणि त्यासोबत उंची म्हणजे अगदी रौद्र आहे तो असा एकदम पूर्ण असा कातळ असा पूर्ण म्हणजे काय म्हणतात ना, जसं काय कोणी तासलाय तो कातळ, अशा पद्धतीने तो निसर्गाने तासलेला आहे. आणि जर या बाजूला बघितलं, या बाजूला तर इकडे आपल्याला दूरवर तिकडे मांगी तुंगी न्हावीगड दिसून येतात. नंतर मग तो पिसोळ दिसतो आणि पिसोळपासून मग असं पुढे आलात की तिथे त्याची ती खाच आहे, ते असं पुढे चालत आलात की मग इकडे आपण डेरमाळवरती येतो. हा इकडे आपला डेरमाळ आणि इकडे दूरवर आपल्याला साक्री शहर दिसतंय. म्हणजे आता हा जो भैरवकडा जर उतरला किंवा डेरमाळपासून इकडच्या बाजूचा सगळा हा धुळे जिल्हा आहे आणि इकडच्या बाजूला हा सगळा तुमचा जो आहे तो नाशिक जिल्हा आहे. तिकडे आपल्याला तो दोधनपाडा दूरवर आहे, खूप दूरवर आहे. तिथून आपण असे स्ट्रेट चालत आलो होतो सरळ आणि अशी मागच्या बाजूने आपण चढलो होतो. तरी म्हणजे निम्मा वेळ लागतो बिलपुरीकडनं येण्यापेक्षा, इकडून जर आला आलो तर तो आपला वेळ वाचतो. खूपच म्हणजे सुंदर आहे, त्याचंच आता सौंदर्य निहारतोय आम्ही. आणि जे काही आहे बालेकिल्ला आपल्या वरच्या बाजूला आहे या भैरवगडाच्या, तिकडेच निघालोय आपण.
मुख्य बालेकिल्ला किंवा गडमाथ्याकडे जाताना आम्हाला रस्त्यातच गवताने वेढलेलं असं एक पाण्याचं टाकं दिसून आलं. पाण्याच्या टाक्यापासून दूरवरूनच दरवाजा व त्यासोबतची भिंत एवढीच शिल्लक असलेली गडावरील एक वास्तू स्वतःकडे आकर्षित करून घेत होती. ही वास्तू नेमकी कुठल्या कालखंडात बांधली असावी याचा ठावठिकाणा लावणं मात्र कठीणच आहे.
मित्रांनो, भैरव कड्यावरती असणाऱ्या आपण ती जी इमारत आहे, म्हणजे जी वास्तू आहे वाड्याची, अगदी म्हणजे ना ह्या कड्याला म्हणजे पूर्णचे पूर्ण कड्यावरच आहे. म्हणजे इकडच्या बाजूने जो काही दरवाजा किंवा व्हरांडा किंवा काही काय असेल ना, जी खिडकी झरोका असेल, तर तिथून जर एखादा पडला किंवा खाली बघितलं तर डायरेक्ट त्याला खाली कड्याची पूर्ण हे दिसत जाईल. म्हणजे खरंच विशिष्ट आहे. आणि या ठिकाणी भैरोबांचं स्थान आहे. या ठिकाणी शेंदूर वगैरे लावलेला आहे. आणि या ठिकाणी बैलपोळ्याला ना महेश भाऊ, बैलपोळ्याला मोठी यात्रा भरते. हा स्थानिक जे असतात सगळे इथे येत असतात गडावरती आणि खूप भारी आहे. म्हणजे हा इकडे तुमचा भैरव कडा पूर्ण, इकडे शहरं दिसत आहेत दूरवर, तिकडे पुढे मांगीतुंगी, न्हावीगड, साल्हेर सलोटा पण एकदम अंधुक दिसत आहेत. म्हणजे असं कारण ना वा वातावरण खूप अंधुक आहे, असं धुसर आहे धुसर. इकडे तो नाणेघाट, म्हणजे कोकणकडाही म्हणू शकतो baglanचा, आणि तिकडे नाणेघाटही म्हणू शकतो, एवढा त्याचा आकार सारखा आहे.
भैरव कड्याचे आपल्या गरुडामधून व मोबाईलमधून मनसोक्त फोटो काढल्यानंतर आम्ही उर्वरित गडाला एक्सप्लोअर करायला निघालो. अगदी थोडंच पुढे गेल्यावर एकामागोमाग एक कोरलेल्या अशा सात पाण्याच्या टाक्या आम्हाला लागल्या.
मित्रांनो, आता हे जे तुम्ही बघतात हे आहे समुद्र टाकं. जे याला तुम्ही म्हणाल की काय साधारणच टाक्यासारखी त्याची काय म्हणतात ना लांबी रुंदी आहे, पण याची जी म्हणजे याला समुद्र टाकं म्हणण्याचं खरं कारण हे की याची जी खोली आहे ना ती एवढी आहे की म्हणजे प्रचंड खोली आहे त्याची, आणि त्यामुळे ते साफ करणंही शक्य होत नाही. आणि त्या खोलीमुळे त्याच्यात मा त्या खोली असल्या कारणाने त्याच्यात जे पाणी मावतं त्या कारणाने त्याला समुद्र टाकं म्हटलं जातं. आता वरती काही वाड्याचे अवशेष दिसून येत आहेत इथं, ते पण आपण बघणार आहोत. आणि वर हा म्हणजे ऑलमोस्ट आता बालेकिल्ल्याच्याच क्षेत्रात आपण फिरतोय. तर मित्रांनो, एका भग्न वाड्याच्या मध्ये आपण आहोत, त्याच्या अवशेषांच्या. म्हणजे एवढा मोठा आहे तो वाडा. अगदी इकडे बघा, इकडे इकडे तुम्हाला अशी तटबंदी जी आहे ती दिसून येईल. तिकडनं त्याचं प्रवेशद्वार आहे. आपण आता मुख्य बालेकिल्ल्यावर आलेलो आहोत. अजून एक वरती टेकाड आहे तिकडे.
वाड्याचे जोते जिथे दिसून आले तेथे ड्रोनने बघता एक तटबंदीयुक्त दोन ते तीन वाड्यांच्या कॉम्प्लेक्सचे अवशेष दिसून आले आणि नक्कीच हे गडावरील सर्वोच्च स्थान आहे, म्हणजेच इथेच किल्लेदार व इतर अधिकारी वर्ग राहत असावा. वाड्याच्या आत आम्हाला एक पाण्याचं टाकं व काही मध्ययुगीन खेळाचे अवशेष दिसून आले. वाड्याच्याच येथे आम्हाला चपेटदान मुद्रेतील मारुतींची मूर्ती व तिच्याच मागच्या बाजूला श्री गणेशांची मूर्ती पाहायला मिळाली. वाड्याच्या येथूनच आम्ही बिलपुरीकडील वाटेने खाली उतरल्यावर एक कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं आम्हाला पाहावयास मिळालं.
तर मित्रांनो, ही आता इथे एक खांब टाकी म्हणजे एक टाक्याचाच प्रकार आहे आपल्या कातडकड्यामध्ये कोरलेला असं. पण एवढा म्हणजे काय म्हणतात ना विस्तार आहे त्याचा, तर आरामात वीस तीस लोक राहू शकतात तिथं. आता इथून आणखी पुढे चाललोय आपण. तर मित्रांनो, आपण ज्या वेळेला आहे ना म्हणजे बिलपुरीकडनं येतो, आता ते दूरवर आहे ना बिलपुरी, मी तुम्हाला दाखवतो कॅमेऱ्यामध्ये जेवढं दिसेल त्या पद्धतीने. तर तिकडे दूरवर आहे ना बिलपुरी हे गाव आहे तिकडे दूरवर, आणि तिथून आपण असे चढल्यानंतर त्या डोंगराच्या मागच्या बाजूने असे चढत ह्या पठारावरती येतो, आणि ह्या पठारावरनं मग असे पूर्ण इकडच्या बाजूने असा वळसा घालून मग असे वर चढत चढत आपण येतो, आणि हा इकडे आपला गडमाथ्यावरती आपण जातो. तर तिथं आहे ना ह्या हा जो हा जो आहे ना याच्या पायथ्याला आहे ना तटबंदीचे एकदम लांबच लांब तटबंदीचे अवशेष आहे. तर आपण एक म्हणजे काय म्हणतात ना जुगाड केला की, कारण आता परत पुन्हा तिकडे जायचं म्हणजे तीन चार किलोमीटर जावं लागणार होतं, आणखी परत पुन्हा इकडे मागे यायचं, कारण गाड्या आपल्या इकडच्या बाजूला आहेत. त्यामुळे एक जुगाड असा केला की आपल्या गरुड भाऊला पाठवलं आणि तिथून ते शॉट घेतलेले आहेत. आता होप सो की ते छान पद्धतीने आले असतील असं म्हणून, तर तुम्ही ते बघणार आहात आता. आणि त्यानंतर आपण इकडच्या बाजूला त्या म्हणजे कड्याच्या अगदी काय म्हणतात ना त्याच्या गर्भात काही टाक्या कोरलेल्या आहेत, तर त्या बघणार आहोत. असा थोडा वळसा घालून आपण जाणार आहोत. गडमाथा इकडे वरती आहे आणि या पद्धतीचा आपला हा सगळा ट्रेक आहे. म्हणजे खरंच इथून जर बघितलं ना तर इतकी म्हणजे वाट खरंच चालत यावं लागतं ना, खूप दुरून येते म्हणून. पण मग एक त्याचा फायदा आहे की तिकडून येताना आपल्याला ते तटबंदीचे अवशेष प्रत्यक्ष पाहता येतात आणि इकडून येताना मग आणि इकडून येताना पण आपल्याला तिकडचे जे दरवाजाचे अवशेष वगैरे काय आहेत ते बघता येतात. पण मग तो पण एकदमच ढासळलेला आहे आणि तिकडून वेळ मात्र खूप वाचतो. त्यामुळे ते तुम्हाला ठरवायचं आहे की कुठून यायचं आहे. आपण पुन्हा एकदा कधी ना कधी तिकडून येऊच, जरी ड्रोनमधनं जरी बघितलेलं असेल तरी प्रत्यक्ष पाहण्यासाठी. आता तिकडच्या टाक्या बघायला चाललो आहोत, चला तर मग. मित्रांनो, आता आपण त्या ज्या काही म्हणजे काय म्हणतात ना कातळात कोरलेल्या ज्या काही गुहा टाकी आहेत, पाण्याच्या टाकी, त्या पाहायला चाललो आहोत. आपण त्या बाजूने चढलेलो होतो येत असताना आणि असे चढून आपण तिकडे हा इकडे जो गडमाथा आहे तिकडे गेलो होतो. आता आपण असे पूर्ण गळाला वळसा घालून पूर्ण फिरून आता आपण ही जी बाजू आहे इकडची, इकडच्या साईड, त्या तिकडच्या बाजूला चाललोय.
नाही म्हटलं तरी बरीच पायपीट करावी लागत होती, पण गडाचा कानाकोपरा धुंडाळायचा असेल तर हे श्रम महत्त्वाचंच ठरतं.
मित्रांनो, इथं कातळाच्या पोटाशी पूर्ण पाण्याच्या डॉ टाक्या कोरलेल्या आहेत आणि या ह्या टाक्यांचं वैशिष्ट्य असं की म्हणजे काय म्हणतात ना, ह्या कुठल्याही तुम्हाला मॅपमध्ये किंवा कुठल्याही वेबसाईटवरल्या माहितीमध्ये तुम्हाला आढळून येणार नाही. पण फक्त महेश दादांचं काय म्हणतात ना, त्यांना बिग thanks आहे की त्यांच्यामुळे हा पण जो ठेवा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. फक्त ही जरा रिस्की वाट आहे, अगदी इथं कडा आहे, त्या कड्याच्या अगदी म्हणजे या दगडाच्या लागून लागून आपल्याला चालत जायचं आहे सरळ.
बऱ्याच पायपीटनंतर आम्ही ह्या टाक्यांपर्यंत पोहोचलो होतो. टाक्यांपर्यंत पोहोचल्या पोहोचल्या लगेचच कोरडा झालेला आमचा घसा टाक्यांमधील थंडगार पाण्याने ओला केला. तहान भागवून तृप्ततेचा ढेकर देऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.
तर मित्रांनो, आता आपण परत ज्या ठिकाणाहून सुरुवात सकाळी केली होती त्या ठिकाणी म्हणजे दोधनपाड्यामध्ये आपण आलेलो आहोत. आणि तुलनेने ही वाट खरंच खूप सोपी आहे, म्हणजे एवढा थकवा जाणवत नाही. तरी मिनिमम सहा तास तुम्हाला लागूनच जातात, मॅक्झिमम तुम्ही जेवढं लावाल तेवढं आहे. आणि खूप म्हणजे खूप विस्तार आहे गडाचा, पठार जो आहे आजूबाजूला सगळीकडे पसरलेला आहे त्याचं, ती सगळी माहिती आपण घेतलीच आहे. तर मी यासोबत हेच म्हणेल की baglanमधला हा जो अपरिचित असा किल्ला आहे, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील ह्या किल्ल्याविषयी जास्त माहिती नाही किंवा कोणी येत नाही, पण त्या त्याऐवजी जर म्हणजे एक बघायला गेलं तर इथं बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, पाण्याच्या टाक्यांपासून अगदी भैरव कड्यापासून सगळ्याच गोष्टी. तर नक्की याला भेट द्या. यासोबत मी एवढंच म्हणेल की जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तो कमेंट बॉक्समध्ये त्याविषयी सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक देखील करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि त्याचसोबत मी एवढंच म्हणेल की चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुमचा निरोप घेतो. काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या असाच एखाद्या ऐतिहासिक वारशाची सुद्धा. धन्यवाद. काय म्हणता?